आय पी एलमुळे अनेक युवा उद्ध्वस्त, क्रिकेट बुकी मालामाल पर पंटर कंगाल. विश्व क्रिकेटमधील सर्वात प्रसिद्ध क्रिकेट टुर्नामेंट म्हणून आय पी एलची ओळख आहे. ह्या टुर्नामेंटमध्ये संपूर्ण विश्वातील दिग्गज खेळाडू खेळत असतात. मात्र आय पी एल स्पर्धेची लोकप्रियता व रोमांचक सामन्यामुळे ह्या टुर्नामेंटला जुगारचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. आज क्रिकेट बुकीज आय पी एलमुळे कोट्याधीशी झाले आहेत, तर क्रिकेटवर जुगार खेळणारे कंगाल झालेले आहेत. आजपर्यंत शेकडो व्यापारी आय पी एलमुळे उद्ध्वस्त झाले असून ह्या आय पी एलमुळे कर्जबाजारी झालेले आहेत. आठ ते दहा लोकांनी आत्महत्याही केलेली आहे, तर अनेकांनी आपली घरे व दुकाने विकलेली आहेत, तर काही जणांनी आपल्या बायकांचं मंगळसूत्रसुद्धा विकलेलं आहे. आज गांधीनगर बाजारपेठेत आय पी एलवर शेकडो श्रीमंत, मध्यमवर्गीय व गरीब कामगार वर्ग जुगार खेळत आहे. झटपट श्रीमंत होण्याच्या नादात आज युवा पिढी भरकटलेली आहे. क्रिकेटचे मॅचेस वर्षभर कोट्यानं कुठे कुठे ना कुठे सुरू असतात, मात्र आय पी एलवर जास्तीत जास्त कोट्यावधीमध्ये जुगार खेळलेला जातो. आय पी एल भाग दो साठी Sindhu star News subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आय पी एलशी संबंधित सगळ्या गोष्टी आणि सगळ्या खबरी तुम्हाला पहिला मिळतील. धन्यवाद.